आपण सध्या पाहतोय की बऱ्याच लोकांचे मला प्रश्न येत आहेत की सध्या पितृपक्ष चालू आहे, पितृदोष आहे, याच्यामध्ये एक मुंजाचा दोष म्हणून एक आहे. तर मुंजाचा दोष म्हणजे नेमकं काय? तर मुंजाचा दोष म्हणजे की जर आपल्या कुटुंबामध्ये, आपल्या घराण्यामध्ये, आपल्या खानदानीमध्ये कोणी जर अविवाहित वारलेला असेल तर त्याचा दोष म्हणजे ज्याच्या हॉर्मोन्स पूर्ण चेंज झालेले आहेत आणि त्याच्यानंतर त्याला मृत्यू जर आला असेल आणि त्यांना ते सुख न घेता म्हणजे अविवाहित तो वारला असेल तर पहिल्या काळामध्ये कसं आहे की शरीर सुख हे विवाहानंतरच मिळायचं अशी एक मानसिकता होती आणि तशी संस्कृती पण होती. त्यामुळं असे जे मुलं आहेत की जे अविवाहित वारलेले आहेत त्यांना आपण मुंजाचा दोष असं म्हणतो किंवा मुंजा म्हणतो. तर असा दोष जर आपल्या कुटुंबात असेल आणि मुंजा जर आपल्या घरामध्ये असेल तर तो मुंजाला संसारिक सुख मिळालेलं नसतं. त्यामुळं तुमच्या कौटुंबिक जीवनामध्ये किंवा संसारिक जीवनामध्ये त्याचा त्रास होऊ शकतो आणि ती होऊ नये, कारण त्याला ते सुख मिळालं नाही आणि त्याच्यासमोर जर तुम्ही ते सुख उपभोगत असाल तर नक्कीच त्याला त्रास होणार आणि त्याच्यामुळे तो तुम्हाला त्रास देणार. तर अशा वेळेला मुंजाचे दोष निवारण करण्यासाठी आपण श्रावण महिन्यातल्या प्रत्येक शनिवारी एक मुंजा किंवा कोणत्याही एका शनिवारी 5 मुंजे असे जीव घालायचे आणि त्यांना वस्त्रदान करायचं. आणि जेवण करत असताना, जेवायला घालत असताना मुंजाचा आवडता पदार्थ म्हणजे साखर भात याचा नैवेद्य दाखवला पाहिजे. किंवा आपण जे मुंजा मांडून ठेवला असेल तुमच्या शेतामध्ये किंवा तुमच्या जागेमध्ये, तर अशा वेळेस त्या मुंजाला अभिषेक करून त्याला गोड भाताचा म्हणजे साखर भाताचा नैवेद्य दाखवायचा आणि ते नैवेद्य दाखवून 5 मुलांना आपल्याला परवडेल असेल आपल्या ऐपतीप्रमाणे त्यांना वस्त्रदान करायचं आहे आणि त्यांना भोजनदान करायचं आहे, की जेणेकरून तुमचा मुंजाचा दोष हा नाहीसा होतो आणि त्याचा जी तीव्रता आहे, त्याचा जो त्रास आहे तो कमी होऊन तुमच्या जीवनात, वैवाहिक जीवनात, कौटुंबिक जीवनात, संसारिक जीवनामध्ये येणारे अडथळे किंवा मुला-मुलींच्या लग्नामध्ये येणारे अडथळे पण दूर होऊ शकतात. आणि जर श्रावण महिना संपला असेल तर आपण अमावस्येला, कोणत्याही अमावस्येला मुंजाच्या नावानं आपण मुंजी जीव घालू शकतो. त्या दिवशी आपला जो गावाकडचा मुंजा असेल किंवा तुम्ही मांडलेला मुंजा असेल किंवा तसं नसेल तर मारुतीसुद्धा ब्रह्मचारी आहे, त्याला अभिषेक करून सुद्धा तुम्ही मुंजाला मारुतीला अभिषेक करून मुंजाला जेवण सॉरी पुन्हा घेतो, मारुतीला अभिषेक करून सुद्धा मुंजाला अन्नदान आणि वस्त्रदान करू शकता, की जेणेकरून तुमच्या रनिंगमध्ये जीवनामध्ये जे काही अडथळे मुंजामुळे येत आहेत किंवा वैवाहिक जीवनात जे अडथळे मुंजामुळे येत आहेत त्याच्यातून तुम्हाला नक्कीच चांगल्या प्रकारचा लाभ होऊ शकतो.